ऐका ऐका गोष्ट सांगते आज तुम्हाला टिळकांची. कथा नव्हे, इतिहास नव्हे, ती आहे आत्ता आत्ताची. स्वराज्य माझा हक्क सनातन, गुलाम ना मी कोणाचा. असाच होता सदैव कणखर बाणा आपुल्या वीरांचा. आज ऐकूया आपण सारे थोर कथा त्या वीरांची. बोला जय जय, बोला जय जय, बोला जय जय टिळकांची. कोकण प्रांती जन्म तयांचा रत्नागिरी जिल्ह्यात. धन नव्हते पण विद्या होती थोर अशा कुलवंशात. थोर तयाचे वडील होते नामे गंगाधर पंत. केशव केले होते त्यांनी बाळाचे नाव पसंत. बाळच होते नाव परंतु त्या सर्वांचे आवडते. त्या नावाशी अखेर जुळले भारत देशाचे नाते. ऐका.